महाराष्ट्र म्हणजे कला, संस्कृती आणि अध्यात्माचं माहेरघर. राज्यामधील बहुतेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात धार्मिक अध्यात्म सोहळे पार पाडले जातात. असाच सर्वसमावेशक सोहळा पार पडलाय आंबेगाव तालुक्यातील धामणी गावामध्ये, तो म्हणजे सावता महाराज उत्सव. धामणी हे आंबेगाव तालुक्यामधील हिवरे बाजार म्हणून ओळख असणारं एक टुमदार गाव. या गावाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे काही वर्षांपूर्वी दुष्काळी गाव म्हणून ओळख असणारं हे गाव आज जलसमृद्ध गाव म्हणून राज्यासह देशाच्या नकाशावर झळकत आहे. या गावाला मोठी आध्यात्मिक परंपरा आहे. ही परंपरा नियमितपणे जपण्यात गाव नेहमीच पुढाकार घेत असतं. मग तो प्रसिद्ध असा खंडोबाचा चंपाषष्ठी उरूस असो, वार्षिक यात्रा असो वा सावता महाराज उत्सव असो. सौभाग्याचं लेणं डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन मराठमोळ्या फुगड्या घालत महिलांनी फेर धरला आणि मुखामधनं हरिनामाचा जयघोष करत संत सावता महाराज सोहळा अबालवृद्धांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या आनंदात पार पडलाय. यावेळी महिला भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. गेली सात दिवस येथील सावता महाराज मंदिरामध्ये कीर्तन सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. अखेरच्या दिवशी सावता महाराज यांच्या पादुका आणि प्रतिमा यांची गावामधनं टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पार पडलेल्या काल्याच्या कीर्तनामध्ये मैत्री, एकता, सर्वधर्म समभाव या गोष्टींचं महत्त्व विशद करण्यात आलंय. धामणी येथील माळी समाजाच्या वतीनं आणि सक्रिय सहभागानं हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय, अशी भावना पंचायत समितीचे सदस्य रवींद्र करंजखेले, उपसरपंच अंकुशराव भूमकर यांनी सी चोवीस तासशी बोलताना व्यक्त केली आहे.
गोकुळामध्ये आले, सगळ्या गोपाळांना एकत्र केलं भगवान परमात्म्याने, सगळ्या गोपाळांचा काला केला, सगळ्या गोपाळांच्या शिदोऱ्याचा काला केला. भगवान परमात्म्याने तो काल्याचा गोळा हातामध्ये घेतला, तो काल्याचा गोळा हातात घेतला. त्या काल्याच्या गोळ्याचं वर्णन असं आहे, त्या गोळ्यातून तुपाच्या धारा वाहत होत्या. भगवान परमात्म्याच्या डाव्या हातामध्ये तो काल्याचा गोळा आहे, काल्याचा प्रसाद आहे, त्याच्यातून तुपाच्या धारा वाहत आहेत. अरे प्रत्येक बोटामध्ये भगवान परमात्म्याच्या लोणच्याची फोड आहे. आंब्याचं लोणचं आहे, लिंबाचं लोणचं आहे, भोपळाचं लोणचं आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या लोणच्याच्या फोडी आहे. मध्य असलेला तुपाचा भात आहे, गावरान गाईच्या तुपाचा. हा कोणत्या?
संतोष पाचपुते, सी चोवीस तास, पारगाव.